बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी छोटी सावली उन्हानंतर, प्रकरण दुसरे. खूप लिहिलं किंवा बोललं म्हणजे कायद्याचं विवरण केलं असा एक अकारण गैरसमज वकिली व्यवसायात आहे. परंतु पळशीकरांचे ड्राफ्ट्स सुटसुटीत असत. कायद्यातील मुद्द्याला धरून अनुक्रमानंच लिहिलेले असत. जो कायद्याचा मुद्दा खास त्यांच्या बाजूचा असे तो अखेरी अखेरीस ते प्रभावाने मांडत. तीच गोष्ट त्यांच्या आर्ग्युमेंट्समध्येही असे. शब्दांचा मोघम वेग वापर ते कधी करीत नसत. त्यांचं म्हणणं असं की हायकोर्ट जजेस ही सुद्धा माणसंच असतात. त्यांना कंटाळवाणी भाषणं ऐकायची सवय असली तरीसुद्धा फाजील लांबलेल्या भाषणामुळं कधीकधी महत्त्वाच्या मुद्द्यांकडे त्यांच्याकडून दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. प्रतिपक्ष कोणत्या मुद्द्यावर भर देईल याचा पळशीकरांनी आगाऊच अंदाज केलेला असे. म्हणून विरोधाची सारी धार ते सारे मुद्दे उपस्थित करून ते आधीच नष्ट करीत. ते नेहमी आपल्या सहकाऱ्यांना सांगत की अखेरी हे सुद्धा एक युद्ध आहे. युद्धशास्त्रातील सारे नियम इथंही लागू आहेत. कोणती युद्धसामग्री केव्हा वापरायची, प्रतिपक्षाचे चढाईचे कोणते बेत असतील हे सारं वकिलाला पूर्ण ज्ञात हवं. आपल्या प्रत्येक मुद्द्यावर त्याच्या मनात कुतूहल असलं पाहिजे आणि म्हणून आपल्याला सारंच युद्धक्षेत्र पूर्ण ज्ञात हवं. त्यामुळं बेअंदाजी शब्दांची फेकाफेक होत नाही. हिशेबाने केलेलं युद्ध जिंकण्याची शक्यता नेहमी जास्त असते. आपल्या व्यवसायावरचा अपार प्रेम पळशीकर क्षणोक्षणी जागतं ठेवतात याचा शकुंतलेला अनुभव आला. व्यावसायिक नीतीबद्दल त्यांच्या कठोरपणाला मर्यादाच नव्हती. त्यामुळे वकील वर्गात त्यांचा एक वचक होता. काही प्रसंगात त्यांनी काही प्रथितयश वकिलांविरुद्ध फार आक्रमक भूमिका घेऊन त्यांना शिक्षाही देवविल्या. अशा वेळेला त्यांचे युग्र स्वरूप भीतीदायक वाटे. आपल्या आयुष्यात व्यावसायिक प्रतिष्ठा आणि कायद्याचा अन्वयार्थ या पलीकडे या माणसाला कसलाच रस वाटू नये याचा शकुंतलेला विस्मय वाटे. घरात वावरताना शकुंतला त्यांच्या प्रकृतीची, खाण्यापिण्याची जास्तीत जास्त दक्षता घे. ते उठायच्या आधी ती उठे. पहिल्या दिवशी ज्यावेळेस त्यांच्या खोलीवर पहाटे चार वाजता त्यांना टॅप ऐकू आला तेव्हा दार उघडताना शकुंतलेला चहाचा ट्रे घेऊन आलेली पाहून ते चकित झाले. ते म्हणाले, तू कशाला चहा आणलास? ती हसली.
भगत इतकाच माझा चहा सुद्धा तुम्हाला आवडेल. आवडण्याचा प्रश्न नाही, पण इतक्या लवकर तुला उठण्याचं कारण नाही. खरं सांगू, मला नेहमीच लवकर उठायची सवय आहे. तुम्हाला माहीत आहे आमचं शेतकरी कुटुंब. चार वाजताच आमचं घर जागं होतं. जनावरांच्या धारा काढणं, गोठे साफ करणं, न्याहारीची व्यवस्था करणं, या साऱ्या गोष्टी दिवस उजाडण्यापूर्वीच तिथं कराव्या लागतात. इथं मुंबईतच माझ्यापुढे प्रश्न होता की सकाळी उठून काय करायचं. मग विचार केला, एवी तेवी तुमच्याबरोबर आता काम करायचंच आहे, मग तुमच्याबरोबर दिवस सुरू व्हावा हेही बरोबर नाही का? अगं पण तुला इतकं लवकर उठण्याची खरंच गरज नाही. मला एकांड्या माणसाला काही चमत्कारिक सवयी लागल्यात. झोप संपल्यावर अंथरुणात राहणं मला अनैतिक वाटतं. आणि आपल्या आयुष्यात शिस्त लावली की हळूहळू काहीतरी मोलाचं आयुष्यात साठतच जातं. भारतीय घटनेवर एक ग्रंथ लिहावा अशी माझी बऱ्याच दिवसांची इच्छा आहे. घटना करणाऱ्यांच्या मूळ उद्दिष्टांपासून आपण फार दूर चाललो आहोत. घटनेत खूप बदलही होत गेले. यातील पुष्कळ बदल राजकारण्याच्या सोयीसाठी झाले. कोर्टानं कित्येक कलमावर परस्पर विसंगत असे निवाडे दिले आहेत. विशेषतः मूलभूत हक्कांसंबंधी जी कल्पना आहे तिचा गैरवापर चालू झाला आहे. त्यावर मी गेले कित्येक दिवस टिपणं करतोय. जमलं तर पुस्तकही पुरं करीन. सकाळचे दोन एक तास मी त्यासाठी देतो. चालू कोणत्याही केसचा मी विचार करीत नाही. म्हणून म्हणतो सकाळी तुला लवकर उठण्याचं कारण नाही. तोपर्यंत शकुंतलेनं दोघांचाही चहा तयार केला. पळशीकरांना साखर किती लागते हे तिने विचारलंही नाही. तिने एक चमचा साखर घातली आणि चहाचा कप त्यांच्या पुढे केला. मला आणखी थोडी साखर लागते, आणखी एक चमचा साखर घाल. नको, तुम्ही जास्त साखर खाता कामा नये. अरे वा, तुला वैद्यकशास्त्रातलंही कळतं वाटतं. वैद्यकशास्त्रातील काही कळण्याची गरज नाही. बैठं काम करणाऱ्या माणसानं आपलं वजन वाढू देता कामा नये. शिवाय तुमच्या वडिलांनाही मधुमेह होता. तो अनुवंशिक रोग आहे. तुम्हाला तो होण्याची शक्यता आहे. अरे बापरे, तू बायकोच्याही वर माझी काळजी घ्यायला लागलीस. काळजी घेण्यासाठी बायको व्हायलाच पाहिजे असं नाही. स्त्रीत्वाची भावना पुरते त्यासाठी. वकिली व्यवसायात मी कितपत यशस्वी होईन कुणास ठाऊक, पण एका चांगल्या वकिलाला तंदुरुस्त ठेवण्याचं काम जरी मी केलं तरीसुद्धा ते पुरेसं नाही का?
पळशीकरांनी चहा प्यायला सुरुवात केली, पण तो चहा अगोड असल्याकारणानं त्यांनी एकदम तोंड कडवट केलं. ते म्हणाले, छे छे, असला चहा नाही बुवा चालायचा आपल्याला. शकुंतलेनं त्यांच्याकडे नीट निरखून पाहिलं. लहान मुलाची तक्रारखोर वृत्ती त्यांच्या डोळ्यात तिला आढळून आली. तिच्या रोखलेल्या डोळ्यांकडे क्षणमात्र पळशीकरांनी पाहिलं आणि खाली मान घालून ते चहा पिऊ लागले. आरंभी चेहऱ्यावर आलेला कडवटपणा हळूहळू कमी झाला. त्यानंतर ते काहीच बोलले नाहीत. चहाचं सामान आवरून तिनं ते दूरच्या मेजावर नेऊन ठेवलं. ती म्हणाली, तुमच्या या पुस्तकाच्या कामात तुमची डिक्टेशन्स मी घेतलेली चालतील ना? एकदम कडवटपणानं पळशीकर म्हणाले, नो. एखादी लहानशी गोष्ट न मिळाल्यामुळं मोठी माणसं किती रुष्ट होतात नाही? मी समजलो नाही. तुमच्या चहातली साखर मी कमी केली म्हणून खरं तर मनातून तुम्ही रागावलात आणि तेवढ्यासाठी मला तुम्ही ताडकन नो म्हणून सांगितलं. छे छे, त्याचा आणि याचा काही संबंध नाही. नाही, त्याचाच संबंध आहे. तुमच्या स्वातंत्र्यावर मी आक्रमण करते आहे असं तुम्हाला वाटलं. खरंच तसं काही नाही शकू. I didn't mean it. माझ्या पुस्तकात सहभागी होण्याइतकं तुझं इंग्रजी चांगलं नाही. लीगल टर्मिनॉलॉजी तुला अजून परिचित नाही. केवळ तेवढ्यासाठीच तुला नाही म्हणतो मी. तुम्ही म्हणता ते खरं असलं तरी तुमचा आत्ताचा आवाज आणि तो व्यक्त करताना आलेला कडवटपणा हा तुमच्या नाराजीतूनच आलेला आहे. मला कळतंय मी तुमच्या आयुष्यात भाग घेते आणि तुम्हाला ते आवडत नाही आहे. नो नो शकू, हे तर अगदीच चूक. मला तर असं कधीच जाणवलेलं नाही. उलट तू इथं आलीस तेव्हा जो माझा राग होता तो गेल्या दहा पंधरा दिवसात पार मावळून गेलाय. तुम्ही तसं म्हणा, पण मला कधी जाणवलेलं नाही. शब्दांपेक्षा कृती मला महत्त्वाची वाटते. माझ्या आयुष्यात काही दुर्घटना घडली हा काही दुसऱ्यांचा अपराध नाही. त्यांच्या आयुष्यात मी का लुडबुडावं? बरं, तो माणूसही साधासुद्धा नव्हे, एकटेपणानं वाट चालणारा नामांकित कायदे पंडित, आयुष्यातील सन्मान नाकारत आयुष्यातील सुखांकडे पाठ फिरवणारा. Don't be sarcastic. Palshikar खुर्चीवरून उठले. त्याने तिच्या खांद्यावर आपले पंजे घट्ट रोवले. ते म्हणाले, माझ्याबद्दल गैरसमज व्हावा असं माझं वागणं विक्षिप्त आहे, पण त्याचं खरं कारण सांगू? मला अटॅचमेंट नको, गुंतागुंत नकोय मला, जबाबदाऱ्या नकोत. असलं काही केलं तर माझी एकाग्रता भंग पावेल. तेवढ्यासाठी तुसडेपणाचा बुरखा मला घेतलाच पाहिजे. मागं मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार होते, आत्ता विचारते. तुमच्या आयुष्यात कोणी स्त्री आलीच नाही का?
नाही, आणि येऊ नये अशीच इच्छा आहे. एकतर कळकट रस्त्यावर मला जायचं नाही, त्याच त्याच गोष्टी मला करावयाच्या नाहीत. लहान लहान गोष्टीत गुंतायचं नाही आहे मला. मला मुळी स्त्रीची गरजच वाटत नाही. आणि खरं सांगू, संसारी लोकांच्या जातीतला मी नाहीच. उगीच एखाद्या अशराफ मुलीला नीरस संसारात भागीदारी करण्यात अर्थ काय? शकुंतला उठली. चहाचा ट्रे तिने हातात घेतला. खोलीतून बाहेर पडता पडता ती एवढंच म्हणाली, तुम्हाला मेंदू आहे तसंच एक हृदयसुद्धा आहे. हं, हे तुम्ही विसरलात. कोणताही अवयव आपल्या डिमांड्स पुऱ्या करून घेतल्याशिवाय राहत नाही. कठोर नीरस एकांगी आयुष्य जगण्यासाठी तुम्ही खोट्या शब्दांचे स्वतःभोवती तट बांधलेले आहेत, समजलं? परंतु हे तट सुद्धा काळ भुईसपाट करतो. दार बंद केल्याचा आवाज पळशीकरांनी ऐकला. समोरच्या कागदांची जुळवाजुळव करता करता त्याने इंडियन लॉ रिपोर्ट्समध्ये खून घालून ठेवलेली केस वाचायला सुरुवात केली. त्यांचे डोळे त्या छापलेल्या अक्षरावरून फिरत होते, परंतु त्यातील शब्दांचा अर्थ त्यांच्या डोक्यात उतरत नव्हता. त्यांनी पुस्तक मिटवून ठेवले. शकुंतला मघाशी जाताना जे बोलून गेली त्याचाही अर्थ त्यांच्या डोक्यात उतरत नव्हता. पण ह्या मुलीचा अजून आपणास अदमास आलेला नाही एवढंच त्यांच्या लक्षात आलं. दिवस तसेच पुढे जात होते. हळूहळू शकुंतला पुष्कळशा कामात त्यांना सहाय्य करू लागली. कोर्टातून ते परस्पर क्लबवर जात तेव्हा ती काय करते हे त्यांना माहीत नव्हते. पण एक दिवस त्यांना ते अकस्मात उमगलं. एक दिवस त्यांच्या टेबलावर सकाळी आदल्या दिवशी त्यांनी केलेल्या नोट्सची टाईप्ड कॉपी होती. त्याने तिला विचारलं तेव्हा तिने सांगितलं, टायपिंग आणि स्टेनोग्राफीचा कोर्स तिनं पुरा केला होता. आता त्यांना ड्राफ्ट्स हातानं लिहावे लागणार नव्हते. त्यांनी लगेच तिची चाचणी घेतली. तिने लगेच डिक्टेट केलेला ड्राफ्ट टाईप करून त्यांच्यासमोर ठेवला. तेव्हा त्याकडे ते विस्मयाने पाहतच राहिले. प्रयत्न करूनही त्यांना त्या ड्राफ्ट्समध्ये चूक सापडली नाही. अवघ्या दोन तीन महिन्यात नेहमीचं काम सांभाळून तिनं आपलं इंग्रजीही सुधारलं होतं. ते आश्चर्यचकित झाले. त्यांच्या डोळ्यातील आश्चर्याचा भाव पाहून ती म्हणाली, तुम्हाला थोडं वाईटही वाटलं असेल. कशाबद्दल? तुमच्या अपेक्षेप्रमाणे मी केवळ एक श्रीमंत लाडावलेली सुखासीन मुलगी नाही म्हणून. तुझ्या वागण्यात बोलण्यात कुठंतरी माझ्याबद्दलचा राग अजून डोकावतोय. पण खरंच सांगू, तुझ्याबद्दलचे सारेच अंदाज चुकीचे ठरले ह्याचा मला आनंद होतोय. कारण इतकी वर्षे माझे सहकारी असलेल्या माणसांना सुद्धा माझ्याबरोबर काम करताना चुकल्यासारखं वाटतं, कंटाळल्यासारखं वाटतं.
बरोबरच आहे. ती माणसे आहेत, यंत्र नाहीत. तुम्ही काम करणारे केवळ एक यंत्र होऊ पाहत आहात. तुमच्या हे लक्षातही येत नाही की यंत्राला सुद्धा विश्रांती घ्यावी लागते, कारण त्याला सुद्धा मेंटल फटीग जाणवतो. यंत्रांना सुद्धा अचूक, निर्दोष आणि भरपूर काम करावयाचं असतं, तर त्यांची देखभाल करावी लागते. तुम्ही तुमच्या गोष्टीत मन रमवावं, संगीत, चित्रकला अशा कलांचा छंद करावा, नाटक, सिनेमा पाहावा, यंत्र ताजे तवाने होते. माणसांच्या मनाची गुंतागुंत केवळ कायद्याच्या कलमानं समजत नाही, तर त्यांच्या मनोव्यापाराचा अभ्यास करून समजते. हे हे सारं कळण्यासाठी आपलं चिकित्सक मन थोडा वेळ निरुद्योगी ठेवावं लागतं. ह्याचा तुम्ही कधी विचारच केलेला नाही आहे. तुम्ही आहात ह्याच्यापेक्षा खूप मोठे आहात. कलावंताला जे प्रतिभेचं देणं असतं त्यातला काही अंश तुमच्या वाट्याला आला आहे, ह्याची सुद्धा तुम्हाला जाणीव नाही आहे. पण जाऊ देत, पुन्हा आपला नेहमीचा विषय. माझं जाऊ दे, पण तू अशी यंत्रासारखी का वागतेस? तू असं अतिरिक्त काम का करतेस? तुझ्यावर तर कोणी जबरदस्ती केलेली नाही. तुला कंटाळा येत नाही? त्यावेळेस तू काय करतेस मग? मग मी आणखी काम करते, चिडून आणखी काम करते. मी दमले आहे, थकले आहे याची जाणीवसुद्धा उरणार नाही इतकी मी रमून जाते मग. पण का? कशासाठी? कारण मला तुमच्या एवढी बुद्धी नाही. बुद्धिवंतांना वेडसरपणाचा शाप असतो, त्यामुळेच त्यांच्या हातून असे काहीतरी घडते. त्यासाठी ते आपल्या अनेक सुखांचा बळी देतात. ही ही झपाटलेली माणसं जगाच्या कौतुकाचाही विषय होतात, पण त्यांच्यातील अन्य वेळेला असणारं सामान्यपण जर कोणी हुडकून काढलं नाही, त्यांना जमिनीवर कोणी आणलं नाही, तर त्यांचं आयुष्य शोकांतिका बनण्याची शक्यता असते. प्रतिभा, बुद्धी या गोष्टी देवानं दिलेल्या आहेत, पण त्यांना स्वतःचं मरणही दिलेलं आहे. तेवढ्यासाठीच, त्यांना जगवण्यासाठीच त्यांना बारीक सारीक सुखदुःखाची जोड द्यावी लागते. You R right. विचार करायला पाहिजे यावर. असे वादविवाद आणि चर्चा अधूनमधून होत असतानाच पळशीकरांना शकुंतलेचं वेगवेगळे दर्शन होत होतं. एखादं गंजलेलं भांडं घासून पुसून स्वच्छ केल्यावर जसं तळपावं तसं तिच्या आयुष्याचं झालं होतं. एक दिवस काही तातडीच्या गोष्टी समजून घ्यावयाच्या आणि सोलापूरच्या एका अशिलाला एक ट्रंक कॉल करावयाचा होता, म्हणून ती क्लबात गेली.
तिथे पळशीकर आणि हायकोर्ट जज अडवाणी एका कायद्याच्या मुद्द्याची चिकित्सा करीत होते. ती येताच त्याने आपले बोलणे थांबवले आणि अडवाणी निघून गेले. ती पळशीकरांना म्हणाली, इथं येऊनही तुम्ही कायद्याची चिकित्सा करीत बसता? मग क्लबमध्ये येता तरी कशाला? काहीतरी खेळ खेळावा, निदान पोहावं तरी. हे कधी सुचलंच नाही खरं. चला तर मग आज आपण पोहूया. आत्ता ह्या वेळेला? आणि पोहायचे कपडे कुठे आहेत? अहो हा काय अडथळा झाला. पाच मिनिटात मी तुमची सगळी व्यवस्था करते. खरं म्हणजे पळशीकरांना विरोध करावायचा होता, पण विरोध करायला त्यांना वेळच मिळाला नाही, कारण तोपर्यंत ती सेक्रेटरीच्या ऑफिसमध्ये गेली सुद्धा. ते नुसते पाहतच राहिले. सगळ्यांच्या समोर केवळ पोहण्याच्या कपड्यात वावरायची कल्पनासुद्धा त्यांना भयंकर वाटली. ते दिग्मुख होऊन बसले. तेवढ्यात ती दोन पार्सले घेऊन आली. एक त्यांच्यासमोर केलं आणि म्हणाली, चला. पळशीकरांना उठणंच भाग होतं. क्लबचा स्विमिंग पूल त्यांनी नीटसा कधी पाहिलेलाच नव्हता. स्विमिंग पुलाशी येताच पाच सात माणसे पोहताना पाहून त्यांना आणखीनच थोडं ऑकवर्ड वाटलं. चेंजिंग रूमजवळ आल्यावर तिनं त्यांना जवळपास आत ढकललं आणि लॉकरची किल्ली हातात दिली आणि ती म्हणाली, पर्स, घड्याळ वगैरे लॉकरमध्ये ठेवा आणि लवकर या. पळशीकर आत गेले. पोहायचं टाळावं कसं ह्याचा ते विचार करू लागले. त्यांना वाटलं शकुंतला कपडे बदलून येण्याच्या आत आपण चटकन घरी पळून जावं, पण तेवढं धारिष्ट त्यांना झालं नाही. शकुंतलेचा त्यांना भयंकर राग आला, पण या घटकेला तरी तो निरर्थक आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी चेंजिंग रूममध्ये कपडे काढले. अटेंडंटनं लगेच ते कपडे नीट अडकवून ठेवले. आरशात दिसणाऱ्या आपल्या उघड्या वागड्या प्रतिबिंबाकडे पाहून त्यांना हसूच फुटलं. काहीतरी अघटित घडावं आणि अशा स्थितीत बाहेर पडायला लागू नये असं त्यांना सारखं वाटलं. तेवढ्यात शकुंतलेचाच बाहेरून आवाज आला. मग मात्र त्यांचा धीर सुटला आणि ते घाईघाईनं बाहेर आले. सारा स्विमिंग पूल निळ्या प्रकाशानं भारलेला होता. त्या निळ्या प्रकाशात शकुंतलेचं अनावृत्त दर्शन पाहून ते चकित झाले. तिने एक निराळच स्वरूप आता तिथं धारण केलं होतं. त्यांच्या डोळ्यांतील आश्चर्याचा भाव तिच्याही ध्यानात आला आणि ती हसली. त्या हास्यात तर सूर्यालाही विरघळून टाकण्याचं सामर्थ्य होतं. तिला त्या खळखळणाऱ्या शुद्ध निरागस हास्यात पाहताच ज्यांचा परिचय नाही अशा अनेक भावनांचा गोंधळ त्यांच्या मनात झाला. ती इतकी सुदृढ असेल, इतकी प्रमाणबद्ध असेल हे आजवर त्यांच्या कधी ध्यानातच आलं नव्हतं. खरं म्हणजे स्त्रीकडे त्यांनी कधी असं पाहिलंच नव्हतं. आश्चर्य, उत्कंठा, कुतूहल या साऱ्या गोष्टी त्यांच्या अंतःकरणात एकदम दाटून आल्या. तिच्या या दर्शनानं नेमकं त्यांच्या मनात काय उद्भवलं ते त्यांचं त्यांनाही अजमावता आलं नाही. ते पुढे येताच किंचित बोचऱ्या स्वरात ती म्हणाली, आत्ता तरी नाराजी गेली नाही ना? आत्ता तरी म्हणजे? यावर शब्दानं तिनं उत्तरच दिलं नाही. देहाला किंचित कलतं करून, छाती किंचित पुढं काढून, डोळ्यांची किंचित हालचाल केली. ती पुढं आली. त्यांचा हात हातात घेऊन ती स्विमिंग पुलाकडे गेली आणि म्हणाली, उडी मारणार? नाही नाही, पंचवीस वर्षात मी पोहलेलो नाही. ठीक आहे, चला आपण जाऊया. थंडगार पाण्यात शिरताच पळशीकर क्षणमात्र गांगरले. पण स्विमिंग पूलच्या त्या चैतन्यदायी वातावरणात त्यांच्या स्नायूंनी आपोआपच हालचाल केली आणि ते पोहू लागले. पाच सहा हात पुढे गेल्यावर शकुंतला कुठे आहे हे ते मागे वळून पाहू लागले. त्यांना ती कुठे दिसेना. त्यांनी सर्व स्विमिंग पूल अगदी न्याहाळून पाहिला, तरीही त्यांना ती दिसली नाही. मग त्यांच्या तोंडून उत्कंठापूर्ण हाक आली, शकू! जणू काही त्या हाकेचीच वाट पाहत असल्यासारखी शकुंतला त्यांच्या अगदी जवळून पाण्यातून वर आली. तिच्या डोळ्यांत मिश्किलपणा होता. अशी खेळकर आणि लढीवाळ शकुंतला त्यांनी यापूर्वी कधीच पाहिलेली नव्हती. तिनं त्यांच्या अंगावर पाण्याचे सपके उडवून त्यांना बेजार केलं. मग ती म्हणाली, उडी मारणार? त्यांनी मानेनच नकार दिला. ती मासळीसारखी सरसर पाणी कापत जम्पिंग स्टेअर्सकडे गेली आणि तिथं जाऊन अगदी उंच थरथरत्या फळीवर उभी राहिली. आकाशाच्या निळाईच्या पार्श्वभूमीवरती चंद्रकोरीप्रमाणे क्षण दोन क्षण लकाकून गेली. तिनं हात वर केले, स्नायूंना तणाव दिला आणि एखाद्या बाणाप्रमाणे ती वरून पाण्यात कोसळली. तिच्या सफाईमुळे आणि धिटाईमुळं तिचं निराळच व्यक्तिमत्व पळशीकरांच्या समोर तरळू लागलं. स्त्री सौंदर्याचा त्यांनी कधी अनुभव घेतला नव्हता. स्त्री लाघवाशी त्यांचा कधी संबंध आला नव्हता. एरवीची शकुंतला आणि आत्ताची ही चैतन्यगात्री शकुंतला निराळ्याच आहेत हे त्यांच्या ध्यानात आलं. वेगवेगळ्या प्रतिमा धारण करणारं, वेगवेगळ्या विभ्रमांचा आविष्कार करणारं तिचं रूप त्यांनी सर्वांगाने न्याहाळलं. ती पुन्हा पृष्ठभागावर दिसताच त्याने आपुलकीनं तिच्या पाठीवर हात ठेवला आणि हळूहळू पोहत पोहत पुलाच्या दुसऱ्या दिशेनं जाऊ लागले. ते म्हणाले, प्रत्येक क्षणाला तू काही नवीन सरप्राईजेस देते आहेस. ती हसली. जणू तिला म्हणायचं होतं, अजून तुम्ही काय पाहिलं? तसेच मंदगतीने पुष्कळ वेळ पोहत राहून ती त्यांना पोहण्यातील अनेक चमत्कृती करून दाखवीत होती. तशी ती स्थूलदेही होती, पण आता तिचं सारं पुष्ठत्व पाण्यात अगदी विरघळून गेलं होतं. ती एखाद्या पिसासारखी, एखाद्या मासोळीसारखी पाण्यावर तरंगत होती, पाण्यात क्रीडा करीत होती. बरीच दमछाक झालेली दिसल्यानंतर पळशीकरांनी पोहणं थांबवायचं सुचवलं.
पहिल्या दिवशी अतिरेक नको म्हणून शकुंतलेनं आवर्त घेतलं. मगाशी अपुऱ्या कपड्यात वावरताना लाजणारे पळशीकर आता पूलमधून बाहेर पडून ड्रेसिंग रूममध्ये जाताना मुळीच लाजले नाहीत. लाजायसारखं त्यात काही नव्हतंच हेही त्यांच्या ध्यानात आलं. जगाचं आपल्याकडं फार लक्ष आहे असा एक गैरसमज करून घेऊन बारीक सारीक गोष्टीत आपण अकारण निर्बंध लादून घेत होतो. पण खरं तर जग आपल्या व्यवहारात इतकं गुंग असतं की त्याला अन्य कोणाकडे पाहायची सवडच नसते. कपडे चढवून दोघेजण बारमध्ये येऊन बसले. खरं म्हणजे हे सुद्धा न ठरवता घडून गेलं. बेराला त्यांनी खून करून बोलावलं आणि तो येत असताना शकुंतलेस त्यांनी विचारलं, काय घेऊया? काही. काही म्हणजे काय? चहा, कॉफी, व्हिस्की? तुम्ही घ्याल ते. तोपर्यंत बेरा जवळ आला होता. त्याला त्यांनी स्कॉच व्हिस्की आणायला सांगितली. आपण दिलेल्या ऑर्डरचा शकुंतलेच्या चेहऱ्यावर काही परिणाम होतोय काय हे त्याने न्याहाळून पाहिलं, पण तिच्या चेहऱ्यावर काहीच परिणाम झालेला नव्हता. त्यांना थोडं आश्चर्य वाटलं. कितीही सुधारलेली असली, कितीही धीट असली तरी नेहमीच्या सरावानं दारू पिण्याचा तिला अनुभव असेल हे त्यांना पटेना. बेरानं अदबीनं ग्लासेस आणून ठेवले. बर्फाचे खडे आणि पाणी ग्लासात घातले आणि तो निघून गेला. पळशीकरांनी ग्लास उचलताच शकुंतलेनंही उचलला. पळशीकरांनी विश करताच तिनंही विश केलं. दोघांनी घोट घेतला आणि ग्लास खाली ठेवला. पुष्कळांच्या चेहऱ्यावर मद्याच्या चवीमुळे जो एक कडवटपणा दिसून येतो तो तिच्या चेहऱ्यावर अजिबात दिसला नाही. ते म्हणाले, तू चांगली सराईत दिसतेस. कशावरून? व्हिस्की मागवली तेव्हा तुला धक्का बसला नाही. ती पिताना तू नवशिकेपणा दाखवला नाहीस आणि त्याहूनही ती पिताना तू ते एन्जॉय केल्याचा आनंद जाणवला. म्हणजे यापूर्वी तुला मद्याचा अनुभव असला पाहिजे. ती हसली. तिने व्हिस्कीचा आणखीन एक घोट घेतला. ओठावरून आपली अंजिरी जीभ फिरवली. ग्लास खाली ठेवला. आपल्या छोट्या रुमालानं नाकाचा शेंडा उगीच पुसला. तिच्या या निरर्थक कालहरणामुळे पळशीकर आणखीच गोंधळात पडले आणि म्हणाले, Have I offended you? Oh no. मला आपलं आश्चर्य वाटलं. मी मागे एकदा तुम्हाला म्हणाले होते, कायद्यातील कलमांची चिकित्सा आणि मानवी मनाचं ज्ञान या दोन अगदी भिन्न गोष्टी आहेत. मी नाही समजलो.
नाही समजणार सदानंद, मी माझ्या आयुष्यात प्रथमच दारूला स्पर्श केला आहे. आमच्या घरात सगळेजण दारू पितात. दारू तशी मला नवीन नाही, पण का कुणास ठाऊक तिची चव पाहावी असं मला कधीच वाटलं नाही. आज तुम्ही माझं ऐकलं, नाराजीनं का होईना पण पोहायला पाण्यात उतरलात. मला तुम्हाला नाराज करायचं नव्हतं आणि नाराज करायचं नाही असं ठरल्यानंतर चेहऱ्यावर कडवट भाव कसे येतील? हा प्रश्न विचारताना टेबलावर दोन्ही कोपरे टेकवून उंजळीत चेहरा धरून किंचित लवून तिनं त्यांच्याकडं पाहिलं. पोहण्याच्या व्यायामानं तिची कांती तेजाळली होती. सुखद थकण्याचा तृप्त आनंद तिच्या अंगोपांगावरून निथळत होता. मानेखाली तिची पाठ उघडी पडली होती. अंगातील ब्लाऊजही ओलसर झाला होता. आजवरच्या आयुष्यात स्त्रीला त्यांनी कधी जवळ येऊ दिलं नाही. स्त्रीचं असं वेगळेपण त्यांना भावलंच नव्हतं. आता तिची तेजाळलेली कांती, आक्रमक निरोगी तारुण्य, डोळ्यांतील मुग्ध भाव या साऱ्यांनी स्त्रीची एक धुसर प्रतिमा त्यांच्या अंतःकरणात शिरू पाहत होती. तिला अडवण्याचा आपला प्रयत्न निष्फळ होईल की काय यामुळे ते उगीच सचिंत झाले. त्याने एका दमात विस्की पिऊन टाकली आणि वेटरला खून करून आणखी एक पेग मागविला. पळशीकरांच्या मनातील अस्वस्थतेचा हिशोब शकुंतला जुळवीत होती आणि एकदम तिला आपल्या कार्याची जाणीव झाली. ज्या कामासाठी ती इकडं आली होती ते तिनं पळशीकरांना सांगितलं. त्यांच्याकडून सूचना घेतल्या आणि ती म्हणाली, you take your time. मी घरी जाते आणि ट्रंक कॉल करते. घरी कशाला जायला पाहिजे? इथून क्लबमधून केला तरी चालेल. मी इथं थांबलेली चालते का तुम्हाला? चालेलच, थांबायला हवेच. मध्यंतरी पळशीकरांशी व्यावसायिक चर्चा करताना मगाशी निर्माण झाला जिव्हाळा आता कुठेतरी हरवून गेलेला होता. शब्दांच्या पुलाची हीच गंमत आहे. नकळत एकाला एक जुळत तो दोन माणसांना एकत्र जोडून टाकतो आणि अगदी कारण नसताना तो पूल तुटूनही जातो. मग कितीही प्रयत्न केला किंवा कितीही अर्जवी शब्द नजाकतीनं शोधून आणले तरी तो पूल उभा राहत नाही. शब्दांचा पूल निर्माण होण्याचा एक अद्भुत क्षण असतो. तो क्षण हुकला की मग सारी काही अनुकूलता असूनही समोर दिसत असल्या गोष्टी हातात येत नाहीत. शकुंतलेनं पुन्हा पुन्हा संभाषण जोडण्याचा यत्न केला, पण धागा तुटला तो तुटलाच. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.